Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
आपल्या हिंदू धर्मामध्ये, भारतामध्ये घटस्फोटाच्या काही पद्धती आहेत, काही कायदे आहेत, काही नियम आहेत, ते आपण सर्व पाळण्याचा प्रयत्न करतो. काय आहे आपल्याकडे पद्धत संपूर्ण भारतामध्ये हिंदूंमध्ये? असं आहे की डायव्हर्स होताना पती हा पत्नीला पैसे देतो, कॉम्पेन्सेशन देतो, नुकसान भरपाईपोटी तिला पैसे देतो आणि ही रक्कम अव्वाच्या सव्वा असते. ही रक्कम देताना पती आणि त्याच्या घरच्यांना नाके नाव येते. बायका काहीतरी पैसे मागतात, 50 लाख 60 लाख, जी देण्याची पतीची ऐपत नसते. बिचाराचा नाईलाज होतो, आयुष्यभर तो ते दुःख सहन करत असतो, कुठून तरी पैसे गोळा करून आणतो आणि तिला फारकत देऊन मोकळं करतो. पण याला एक अपवाद असा आहे, मध्य प्रदेशामधील राजगड नावाचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये सौंदिया नावाची एक जमात आहे, आदिवासी जमात आहे आणि दोन चार जिल्हे ते जमातीचे आहेत. तिथे काय पद्धत आहे, तिथं न्यायालय मानलं जात नाही, काहीच नाही, कोर्ट मानलं जात नाही, पंचायतीचा निर्णय घेतला जातो. दोघांमध्ये जर डिस्प्यूट झाले नवरा बायकोमध्ये तर मग ते पंचायतीकडे जातात किंवा आपण सोडवले जातात. डिस्प्यूट सोडवण्याचा प्रयत्न करून ते जर सुटलं नाही, प्रकरण जर घटस्फोटापर्यंत आलं तर नवऱ्याला बायकोला पैसे द्यावे लागतात. आपल्यापेक्षा उलट आहे, बायकोला पैसे द्यावे लागतात. आता कौशल्या नावाची एक तरुणी होती, तिचं 22मध्ये लग्न झालं होतं, एक वर्ष राहिली, दोघांमध्ये वाद झाला, प्रकरण घटस्फोटापर्यंत आला. शेवटी पंचायतीमध्ये गेले. पंचायतीमध्ये गेल्यानंतर नवऱ्याने बायकोला 18 लाख रुपये द्यायचं असं पंचायतीने निर्णय घेतला. हो, तिथे कोर्ट नाही, काही नाही आहे. शेवटी दोघांमध्ये वाद टोकाला गेल्यानंतर पंचायतीच्या निर्णयाप्रमाणे त्या नवऱ्याला, कौशल्याला, बायकोला 18 लाख रुपये द्यावे लागले. आहे की नाही? ही प्रथा आपल्या जर भारतात सगळीकडे लागू झाली ना, नवरे मोकळे तिच्या आईला कटकट नको. मला तरी असं वाटतं की हे जे राजगडमधला जो प्रकार आहे ना, हा संपूर्ण भारतात व्हायला पाहिजे. का बायकांना पैसे द्यायचे, बायको नको पैसे द्यायला आपल्याला. जी प्रथा आहे, जो कायदा आपण इथे पाळतो तो राजगडमध्ये का नाही आहे? आणि हा त्या समाजाने मान्य केलेला कायदा आहे, नियम आहे, ते न्यायालयात चॅलेंज होत नाही, त्यांच्या पंचायतीमध्ये हा निर्णय घेतला जातो. आपणही रायगडमध्ये जाऊन राहणार, राजगडमध्ये बघा ना, तिच्या आईला पैसेच पैसे मिळतील, बायकोकडली पैसे. आपल्याकडे कसं बायको एका नवऱ्याकडून 5 लाख, दुसऱ्या नवऱ्याकडून 5 लाख असे पैसे कमवते, हा साधन झालेलं आहे पैसा कमवायचं. पण राजगडचा हा जो प्रथा आहे सौदिया समाजातील, ही मात्र खूप चांगली आहे असं मला वाटतं. आपण हे विचार करायला काही हरकत नाही. धन्यवाद.
1 2 3 4 5 6 7 8, 8 लोग तो बच्चों को सवारी फोर व्हीलर है तो टू व्हीलर है, हेलमेट भी नहीं लगाए हो। कितना बैठा? 1 2 3 4 5 6 7 आठ लोग, एक में आठ लोग बैठे हो भाई। क्यों? क्या क्या नियमों का पालन करोगे नहीं करोगे? तो करोगे तो एक तो इनका जोखिम दार है।
ऐसा करो, गाड़ी बेच के रिक्शा ले लो।
ना भी जीवन जोखिम डाल इनको भी। चलो जाओ जाओ।